सुहासभाऊ राठोड स्टेजवर या.
आज ही विजय संकल्प सभा या ठिकाणी संपन्न होत असताना मतदारांना या ठिकाणी संबोधित करायचं, बऱ्याचशा मान्यवरांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. बऱ्याचशा मान्यवरांनी सांगितलं की ताईंच्या गाडीवरती हल्ला झाला, अरे आज आमच्या गाडीवरती दगड पडले, पण तेराच्या नंतर आमच्या गाडीवरती नाही, आमच्या ताईवरती फुलं पडणार आहे. त्याची भीती तुम्हाला वाटायला लागली, ती भीती तुम्हाला वाटायला लागली. कालपर्यंत आमच्याकडे पर्याय नव्हता, पण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या रूपाने आम्हाला पर्याय मिळाला. आणि बहुजन वंचित आघाडी ही प्रत्येक जाती धर्माला घेऊन समतेचं राज्य, छत्रपती शिवरायांचं राज्य खऱ्या अर्थानं आजपासून प्रस्थापित व्हायला लागलेलं आहे. ती भीती तुम्हाला वाटते. सांगायचं एकच आहे की या ठिकाणी आज ताईंचा हा विजय संकल्प सभा संपन्न होत असताना आमच्या ताई घाबरणाऱ्या नाही. प्रत्येक ठिकाणी त्या सांगतात, मी या छोट्या छोट्या गोष्टीला घाबरत नाही, दगडाला घाबरत नाही, कारण का ताई ही निवड रूपवत्यांची कन्या नाही तर ती जिजाईची लेक आहे आणि जिजाईची लेक कोणाला घाबरत नाही. आमच्या ताई ह्या निवड रूपवत्यांची कन्या नाही तर ती ज्योती, ती सावित्रीची लेक आहे आणि सावित्रीची लेक कोणाला घाबरत नाही. आणि म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे की तेरा तारखेला बहुमतानं आपल्याला ताईंना निवडून आणायचं आहे. जास्त वेळ अपूर्ण आहे, माझा नंबर लागतो का नाही ही मला शाश्वती नव्हती, पण या ठिकाणी मला बोलावलं आणि खऱ्या अर्थानं ही जबाबदारी तुमची माझी आहे. अरे दिवसा जर हे वातावरण असतं तर या ठिकाणी तुडुंब गर्दी भरलेली असती. रात्रीचा दिवस करून हा मतदार राजा ताई तुम्हाला तुमच्या स्वागताला आलेला आहे. हे कोणते पैसे देऊन माणसं आलेले नाही, हे स्वकर्तृत्वाने आलेले आहेत. हा आमचा विजय आहे. जय भीम.
आणि शिर्डीकरांच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करते. एक ऊर्जा, एक जोश जो दादांना बघून आपल्या सगळ्यांमध्ये संचारला आहे, विशेषतः जे सगळा युवा वर्ग जो इथे प्रचंड संख्येने उपस्थित आहेत, मला वाटतं दादांची जी क्रेज आहे ती आता महाराष्ट्रात आणि भारतामध्ये प्रत्येक दिवसाला प्रत्येक मिनिटाला वाढतच जाते. आणि हे होण्याचं कारण आहे, रक्त तर आहेच भीमाचं, पण कृती आणि वाणी ही पण तशीच आहे. युवकांच्या प्रश्नाबद्दल पोटतिडकीने बोलणारा, युवकांच्या बाजूनी भांडणारा, सगळ्या समाजांच्या प्रश्नांवरती तिथे जाऊन त्या समाजाच्या पाठीमागे ठामपणे उभा राहणारा महाराष्ट्रातील एक बहुजनांचा नेता म्हणून आम्ही सुजातदादांकडे बघतो. दादा, ही निवडणूक जेव्हा आम्ही लढायला सुरू केली, खरं तर आपल्यालाही माहिती आहे माझा प्रवास कसा राहिला. पक्षप्रवेश केला आणि दुसऱ्याच दिवशी उमेदवारी जाहीर झाली. पण माझी उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरच वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून विकिपीडिया सारख्या वेबसाईटनी मला घोषित करून टाकलं होतं. माझ्या एका मित्राने तो स्क्रीनशॉट पाठवला आणि मी प्रश्नात पडले की एखादी वेबसाईट जी जगमान्य आहे विकिपीडिया, त्याच्यावरती आम्ही पक्षप्रवेश करण्याच्या आधीच वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून कसं काय जाहीर झालं? त्याचं एकमेव कारण होतं जे मी मागच्या सभेतही बोलले, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांसोबतचा एक फोटो जो व्हायरल झाला आणि सगळ्या जनतेमध्ये त्याची जी एक प्रचंड असं स्वागत झालं, त्याचंच कारण होतं की तो माझं नाव हे अधिकृतपणे जाहीर व्हायच्या आधीच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार म्हणून सगळ्यांनी एक पसंती दिली, एक कबुली दिली. आपण आणि समोरचे यांच्यामध्ये काही बेसिक फरक आहे. काही मुद्द्यांवरती आपलं प्रचंड दुमत असू शकतं, काही मुद्द्यांवर आपण ठीक ठीक दुमत असू शकतं, पण जेव्हा लढाई स्वाभिमानाची आहे, जेव्हा ही लढाई अस्तित्वाची आहे, तर मग तडजोड करण्याचा प्रश्न उभवत नाही. आणि हीच हिंमत, हाच इरादा घेऊन मी ह्या एका नवीन पायवाटेवरती निघाले आणि जो प्रचंड एक पाठबळ, प्रेम आपण सगळ्यांनी मला दिलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार मानते.
तुम आगे बढ़ो.
अरे भावांनो, इकडे लोक म्हटली आपण दमदार आहोत, ताकद येते, एनर्जी येते. चार फुटाचा स्टेज आहे, इथपर्यंत आवाज नाही येत, दिल्लीच्या लोकांपर्यंत खाक आवाज जाणार आहे तुमचा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? एक नंबर. आता वाटते ना आपल्या कोपरगावमध्ये सभा आहे. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय उमेदवार उत्कर्षाताई, आणि नुसतंच उमेदवार नाही, फिक्स खासदार उत्कर्षाताई, तसेच वंचित बहुजन आघाडीचे दोन मुलुक मैदानी तोफ आणि फायर ब्रँड लीडर दिशा पिंकी शेख आणि तय्यबभाई जफर, वामनदादा, सुरेश शेळके सर, तसेच जिल्हा अध्यक्ष विजयदादा आणि इथे उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, माझ्या माता भगिनी, माझे बंधू आणि या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय सेवालाल, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि जय भीम. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यामध्ये सोप्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचं राजकारण सांगतो आणि हे समजायला आपल्याला थोडासा इतिहासामध्ये जायला लागेल. आणि आपण हे बघू की पहिल्या गोलमेजच्या परिषदेमध्ये, पहिल्या राऊंड टेबल कॉन्फरन्समध्ये गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये वाद झाला होता आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गांधीजी हे म्हणाले होते की हिंदूंचा नेता मीच आहे, दलितांचा नेता पण मीच आहे आणि अस्पृश्यांचा नेता पण मीच आहे. आणि तेव्हा त्यांना बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकर एकच गोष्ट म्हणाले होते की तुम्हाला आमचं प्रतिनिधित्व करायला तुम्हाला आमची विचारधारा स्वीकारायला लागेल आणि तुम्हाला आमच्यातल्या लोकांना उमेदवारी देऊन आमच्याच लोकांना प्रतिनिधी करायला लागेल. आणि हीच भूमिका, हीच गोष्ट तुम्हाला दोन हजार चोवीस मध्ये होताना दिसतीये आणि याच पद्धतीने आज आपल्याला घडामोडी राजकीय पद्धतीने होताना दिसतंय.
की दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा आपली हीच लढाई आहे की तुम्हाला आमचे लोक नकोय, तुम्हाला आमचे नेते नकोय, तुम्हाला आमचे विचार नकोय. त्या लोकांना महाविकास आघाडीला वंचितांचे, दलितांचे, बहुजनांचे, आदिवासींचे, मुसलमानांचे, तमाम वंचित समूहांचे मतदान हवेत, पण आपली नेते नकोय. ही परिस्थिती दिसतीये. त्यांना आपली विचारधारा नकोय आणि त्यांना आपली लोक सत्तेमध्ये जाऊन प्र-, प्रतिनिधित्व करताना नकोय. आणि म्हणून ते आपल्याशी युती करण्याची बाता करतात. मीडियामध्ये हे अनाऊन्स करतात की आमचे वंचित बहुजन आघाडी बरोबर जमलंय, वंचित आता इंडियाचा हिस्सा झाली आहे, महाविकास आघाडीचा हिस्सा झाली आहे. पण जेव्हा आपले प्रतिनिधी तिकडे जातात तेव्हा त्यांना तीन तीन तास खोलीच्या बाहेर ठेवलं जातात. यांची लोक वक्तव्य करतात की हे सत्यनारायणची पूजा आहे का? त्यांना एक गोष्ट सांगतो की सत्यनारायण की पूजा को बुलाया तो भी हम नहीं जाते. आणि दुसऱ्या बाजूला या लोकांना एकच सांगायचंय की आमची ही लढाई आहे ती विचारांची आहे, आमची ही लढाई आहे ती समतेची आहे, आमची जी लढाई आहे ती प्र-, प्रतिनिधित्वाची आहे आणि आमची लढाई स्वाभिमानाची, सन्मानाची आहे. आम्हाला तुमच्या बरोबर टेबलवरती बसून चर्चा करायची आहे, आम्हाला तुमच्या बरोबर टेबलवरती बसून हे सांगायचंय की तुमचं कुठे चुकतंय, आम्हाला आमचे प्रश्न मांडायचे आणि त्या चर्चेमध्ये आम्हाला सन्मानपूर्वक हा हिस्सा हवाय. आम्हाला तुमच्या भिकेवर दिलेली भाकर नकोय, हे ठामपणे आपल्याला इकडच्या प्रस्थापितांना सांगायचंय. त्या पुढे जाऊन आपल्याला एक गोष्ट दिसते की पुणे करार झाला. पुणे करारमध्ये गांधीजींना बाबासाहेबांशी डिबेट करता आला नाही, गांधीजींचे विचार हे बाबासाहेबांच्या समोर टिकले नाही, म्हणून त्यांनी टोकाची भूमिका घेतली आणि ते उपोषणाला बसले, कारण त्यांना विचाराची लढाई बाबासाहेबांची लढता आलेली नाही. आणि तेव्हा त्यांची मागणी होती की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट, दलितांना, आदिवासींना, बहुजनांना सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाही. आणि म्हणून आज आपल्याला दिसतंय की आज दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा बाळासाहेब आंबेडकर यांना वंचित बहुजन आघाडीसारखा पक्ष उभं करून इकडच्या वंचितांना सत्तेमध्ये वाटा मिळवून द्यायला एक संघर्ष करायला लागतो. आणि दोन हजार चोवीस मध्ये तेव्हा महात्मा गांधी म्हटले होते की तुम्हाला सेपरेट इलेक्टोरेट मिळणार नाही. आज तुषार गांधी म्हणतायत की तुम्हाला एकटं लढता येणार नाही. उद्या जाऊन ही लोक म्हणतील तिसरा कोणतरी गांधी पैदा होईल आणि तो म्हणेल उद्या तुम्हाला स्वतःहून वोटिंग करता येणार नाही. आणि ह्याचा जबाब आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये मतदानातून द्यायचा आहे. कारण आपण मुद्दा समजून घ्या, तेव्हा म्हटले तुम्हाला स्वतःचा मतदारसंघ नाही मिळणार, आज ते म्हणतायत तुम्हाला स्वतःचा लढू नाही देणार.
आणि उद्या ते म्हणतील की तुम्हाला स्वतःचं मतदान पण नाही करणार. यांचा बस चालला तर ते आपलं बोट पकडून लहान बाळासारखं जाऊन त्यांच्याच निशाणीसमोर बोट टाकून येऊ देतील. आणि हे आपण खपवून घेणार आहोत का? हे आपण ऐकून घेणार आहोत का? आणि म्हणून येत्या तेरा तारखेला आपण ही लढाई ताकदीने लढायची आहे. आणि ही लढाई लढायला आपल्याला त्या डरपोकांसारखा, त्या शेमड्यांसारखा दगड नकोय. आपल्याला लढायसाठी बाबासाहेबांनी एक हत्यार दिलंय आणि ते पुरे. ते हत्यार म्हणजे या संविधानामध्ये दिलेला आपल्याला मतदानाचा हक्क. केव्हा या शिर्डीमध्ये जाती अत्याचार झालाय, हिंसाचार झालाय, तेव्हा आवाज उठवणारे इकडचे वंचित बहुजन आघाडीचे किंवा भारिप बहुजन महासंघाचेच कार्यकर्ते होते. तो सागर शेजवळ असू देत, ज्याला नुसतं बाबासाहेबांची रिंगटोन लावण्यासाठी मारून टाकण्यात आलं. ती श्रीरामपूर मधली चार भटके विमुक्त पोरं असू देत, ज्यांना कबूतर चोरायच्या चुकीच्या आरोपावरती एका फांदीवरती उलट टाकून मारलं होतं, किंवा राहुरीमध्ये लव जिहादच्या विरोधात मोर्चा काढणारा तो मुंबईवरचा दीड फुटाचा माणूस असू देत, त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम, त्यांचं दुकान बंद करण्याचं काम इकडे नेहमी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि जाता जाता आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की ज्या लोकांनी उत्कर्षाताईंच्या गाडीवरती दगड फेकलाय, तुम्ही अजून दगड, धोंडे, काठ्या, लाकड्या, काठ्या, तलवारी, जितकं काही सामग्री गोळा करायचं ते करून ठेवा. कारण एकदा तेरा तारीख संपली की इकडचे युवक तुमच्या मागे येणार आहेत. तुम्ही तुमच्या घराला, दाराला, खिडक्यांना सगळ्यांना कड्या लावून ठेवा आणि स्वतः एका ठिकाणी राहताय की नाही तेवढा बघा. आणि आता आपल्या सर्वांना तय्यबभाईंनी एक प्रश्न विचारला होता, त्याचं उत्तर आपल्या सर्वांना माहिती आहे, तरी मी परत एकदा विचारतो जाता जाता की आपल्या सर्वांना आपली निशाणी काय माहिती आहे? Pressure cooker. एक नंबर कडक निशाणी मिळाली आपल्याला. प्रत्येकाच्या घरात ही प्रेशर कुकर असतो. अर्ध काम आपलं झालेलं आहे, नुसतं जाऊन सांगायचं ह्याच्यावरतीच बटन मारा. आणि बाकीच्यांसारखी फालतू निशाणी नाही आपली. हे भाजपवाले कमळचा फुल दाखवतात निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीनंतर एप्रिल फुल बनवून टाकतात. दुसऱ्या बाजूला मशाल, ती जळते की नाही करत नाही. टेंबा, आईस्क्रीम कोन. दुसऱ्या बाजूला आपलं तुतारी, वाजते नाही वाजत कोणाला माहित नाही. तिसरं घड्याळ, घड्याळात टाइम काही असू दे, वक्त तो बुरा ही चल रहा है. आणि पंजा की निवडणुकीच्या वेळेस असा पंजा दाखवतात आणि निवडणुकीनंतर टाटा, खतम, बाय बाय, गया. आणि ह्याच विरोधात आपली प्रेशर कुकरची निशाणी आली आहे, ज्याच्यात आपण प्यार से खाना बना भी सकते हैं और मोहब्बत से खाना परोस भी सकते हैं. इसमें अपनी इसमें अपना चावल भी बनता, इसमें अपनी दाल भी गलती, इसमें अपनी मटन भी बनता और इसमें अपनी बोटी भी गलती. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की येत्या तेरा तारखेला बिर्याणी सकट हा प्रेशर कुकर घरोघरी पोचवा आणि जास्तीत जास्त मतांनी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं विकासासाठी, इकडच्या तरुणांना संधी देण्यासाठी, एम I D C उभं करण्यासाठी, पर्यटन सुधारण्यासाठी आणि त्याच बरोबर नवीन पाण्याचे प्रकल्प आणण्यासाठी उत्कर्षाताईंना शिर्डी लोकसभेचं खासदार करा. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान.